Melghat येथील नागपूर अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत पाण्याची टाकी कोसळून चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता, तर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाले होते. या दुर्घटना प्रकरणात काँग्रेस नेत्या व माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी थेट चिखलदरा पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणात माजी आमदार राजकुमार पटेल व त्यांचा मुलगा रोहित पटेल यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याने रात्रीपासून पोलिसांच्या ताब्यात घेतले होते. ही माहिती मिळताच काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या दोन तासापासून ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आलं. यशोमती ठाकूर यांनी आपला संताप व्यक्त केला. शाळा भाजपा आमदाराची असल्याने पोलीस भाजप आमदारावर कारवाई करत नसल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. चिखलदरा पोलीस स्टेशनवर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव असल्याचा यशोमती ठाकूर यांनी आरोप केला.
ते भाजपचे आहेत. त्या लेकराचा जीव गेला त्या आमदाराच्या, भाजपच्या आमदाराच्या शाळेमध्ये. ते आमदार त्याचे सचिव आहेत. आमदार असताना तुम्ही सचिव राहू शकता का, काय करू शकता का, हा वेगळा विषय. पण ते लेकरू मेलं. आज दोन लोक तिथं सिरियस आहे आणि अंतिम संस्कार त्यांना धारणीला करायचा होता. त्यांच्या आईवडिलांना हँडओव्हर करून दिलेली होती ती बॉडी, तरी पण ह्या लोकांनी दादागिरी केली. आता ते असं म्हणतायत, आता त्यांचं इंटेन्शन मला असं दिसलंय की त्यांना आमदारांना आणि आमदाराच्या पोराला जेला, म्हणजे माजी आमदाराला आणि माझ्या आमदाराच्या पोराला डिटेन करायचं आहे आणि त्यांना कारागृहात पाठवायचं आहे. मग कशासाठी? स्थानिक आमदार भाजपचा आहे, त्याच्या शाळेमध्ये ते लेकरू मेलेलं आहे, यांनी आंदोलन केलं, म्हणजे आंदोलनही करायचं नाही का, अन्याय होऊ द्यायचा का, कसलं काय? हे सगळा गोंधळ सुरू आहे, सगळी दादागिरी आहे आणि सगळं राजकारण सुरू आहे. होम मिनिस्ट्री ताब्यात घेऊन भाजपची अरेरावी हमखास दिसते आहे. मी भाजपचा आमदार आहे, मले कोण कुत्रा आवाज काय प्रॉब्लेम?
त्या तिथे आपण राहिलो असतो, आपली संस्था राहिली असती, मग
अरे आतापर्यंत तर केलं असतं.
उचललं असतं.
दोन माणसं मेल्यावर जबाबदार कोण त्याला?
मॅडम, ऐकून तरी आता मी जसं आधी आपल्याला सांगितलं आहे की ज्या पद्धतीने आपण
मी समजू शकते तुम्हाला आहे, तुम्हाला तुमची नोकरी प्यारी आहे, तुम्हाला रोज त्याला हजेरी लावा लागते, पण त्या आमदाराला सोडा, माझ्या आमदारांना, एवढीच माझी विनंती आहे. ज्याच्या संस्थेत गुन्हा झाला त्यांना पकडा, ज्यानं त्या परिवाराला मदत केली त्याला पकडून ठेवलं. राजीव का हो, कसं करण
पीएम झाल्यानंतर साहेब ते डेड बॉडी कुठेही जावं त्याच्याशी त्यांना कशाला अडवून राहिले तिथं रात्री?
तुम्हाला काय घेणं देणं?
साहेब.